स्नान तुझे दोष पळती रानोरान. तुझे दोष काय होतात? रानावनाने काय होतात? पळून जातात. आपले सगळे दोष, आपलं जे पाप आहे ते सगळं पाप काय होत असते? निघून जाते. जर तीर्थामध्ये आपण काय केलं? स्नान केलं. एवढाच मग महिमा नाही, तीर्थाचं साधं आपण तोंडानं नाव जरी घेतलं, नाव तोंडानं नुसतं गंगा गंगा जरी म्हणलं तर आपलं काय होतं हो? पाप निघून जातं. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पाप जाती भंगा. सगळं पाप आपलं काय होतंय हो? निघून जाते. म्हणून पूर्वीचे लोक मुलीची नावं ठेवते वेळेस असे गंगा, भागीरथी, गोदावरी, नर्मदा असे नावं ठेवायचे, यमुना असे नावं ठेवायचे पहिल्यांदा. आता तर काही ठेवतात, अनिती, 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 अनिती म्हणजे जी नीती नाही, जी नीतीनं वागणार कधीच नाही असे नाव ठेवतात. त्या अनिती अनितीनं तर सगळं काय केलं आपलं वाटोळं केलं आणि असे नाव ठेवतात. पूर्वीचे लोक असं नव्हते करत महाराज. आपण जे सकाळी स्नान करतो, स्नान, ते स्नानाचं एक तांब्याचं ते मोठं भांडं असायचं बघा, त्याला काय म्हणतात माहितीये का? त्याला गंगाळ म्हणतात. बरोबर आहे. त्याला काय म्हणतात? गंगाळ. आता लोकांनी त्याला काय केलं? घंगाळ. आता त्याला लोक काय म्हणतात? घंगाळ. आता ते राहिले नाही म्हणा, पण सकाळी सकाळी गंगेचं नाव आपल्या तोंडाला यावं बा म्हणून त्या पात्राचं नाव काय ठेवलेलं होतं? गंगाळ. गंगेचं आळ ते नाव यावं, आपलं पाप निघून जावं म्हणून त्याला काय होतं? गंगाळ. लोकांनी त्याला आता घंगाळ केलं आणि ते आता राहिलं नाही. आता ते बादल्या आल्या, बादल्या बकेटी आहे का नाही? पण तर एवढं तीर्थाचं काय हो महत्व आहे. पण ती एवढं तीर्थाचं महत्व आहे महाराज, पण ते तीर्थ सुद्धा संतांच्या चरणाजवळ काय करतात? वास करतात. संतांच्या चरणाजवळ राहतात. का राहतात माहितीये का? कारण आपण जेव्हा तीर्थामध्ये स्नान करतो का नाही, तेव्हा आपलं पाप सगळं काय होतंय? धुवून जाते. पण ते लागतंय कोणाला? तीर्थाला लागते. मग ते तीर्थ मलिन होतात का नाही? मग ते तीर्थ मलिन झालेले ते तीर्थ शुद्ध होण्याकरता काय करतात? संतांच्या चरणाजवळ येतात. तुकोबाराय म्हणतात, तीर्थे तया ठाया येती पवित्र व्हावया, पर्वकाळ तळी पाया तळी वसे वैष्णवा. तीर्थे तया ठाया येती पवित्र व्हावया. स्वतःला पवित्र होण्याकरता तीर्थ काय करतात? संतांच्या चरणाजवळ येतात. भागवतात एक लय छान ओवी आहे बघा. नाथ महाराज म्हणतात, स्नान केलिया गंगा पवित्र करी सकळ जगा. अर्धीच ओवी सांगतो, समजून सांगतो मला. स्नान केलिया गंगा म्हणजे गंगेमध्ये स्नान केल्यानंतर पवित्र करी सकळ जगा. गंगेमध्ये स्नान केल्यानंतर ती गंगा काय करते? सगळ्या जगाला काय करते? पवित्र करते. परंतु ते गंगा ही, नाथ महाराज पुढे काय बोलतात बघा, ते गंगा ही निज पाप भंगा. ती गंगा सुद्धा स्वतःच पाप घालण्याकरता तुमच्या चरण संगा वांछित. संतांच्या चरणाची ती गंगा काय करते हो? इच्छा करते. एवढा संतांच्या चरणाचा काय महिमा आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, अशा प्रकारच्या संतांचा चरणाचा सुद्धा काही तुकोबारायांनी महिमा सांगितला. तीर्थे पर्वकाळ अवघी पायापे सकळ. एकदा नामदेवराय आणि ज्ञानोबाराय तीर्थयात्रा करू लागले. भारत भ्रमण केलं का नाही नामदेवरायांनी आणि ज्ञानोबारायांनी सोबतच. तेव्हा मग नामदेवराय आणि ज्ञानोबाराय काशीला आले आणि काशीला आल्यानंतर साक्षात भगवान विश्वनाथ काशीच्या त्या याच्यावर वेशीवर त्या दोघांना सुद्धा काही न्यायला आले. आणि मग तिथं साक्षात मग भगवान विश्वनाथांनी ज्ञानोबारायांचा हात हात धरला. ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ, आयशे बोलत बोलत दोघे आले गंग्यात. मग त्या ठिकाणी नामदेवराय आणि ज्ञानोबाराय दोघेही काय झाले, गंगेमध्ये आले का नाही. गंगेमध्ये आल्यानंतर, गंगेमध्ये उतरल्यानंतर, तिथं पाण्यामध्ये पाय ठेवल्यानंतर तिथं ज्ञानोबारायांच्या पायाला असं थोडा झटकाच बसला. ज्ञानोबाराय असे कलवंडले. मग नामदेवरायांनी त्यांना सावरलं, अरे बा काय झालं म्हणून, काही खाली दगड बिगड आला का बा. नामदेवरायांनी खाली बघितलं तर खाली एका बाईनं ज्ञानोबारायांच्या पायाला काय घेतली होती, मिठी घातली होती. ती बाई दुसरी तिसरी कोणी नव्हती, ती साक्षात गंगामया होती. ज्ञानोबाचे पायी मिठी घाली गंगामाई. ज्ञानोबारायांच्या पायाला साक्षात गंगामातेने काय केली, मिठी घातली. मग तेव्हा नामदेवराय म्हणले, अहो गंगामाता तुम्ही असं काय करता म्हणले, तुम्ही ज्ञानोबारायांचे पाय सोडा ना म्हणले, असं ते पायांना का धरून राहता तुम्ही. पण ज्ञानोबाराय काय एका जागी थोडं एका जागी थोडंच आहेत, सगळीकडेच ज्ञानोबाराय व्यापक आहेत. नामा म्हणे सोडा बाई ज्ञानदेव सर्वाठाई, ज्ञानोबाराय सगळीकडे आहेत. तेव्हा तुम्ही त्यांच्या पायांना तुम्ही आता काय करा, सोडा. म्हणजे मला सांगायचं काय की साक्षात गंगा मातेने ज्ञानोबारायांच्या पायांना काय घातली, मिठी घातली. म्हणजे सगळे जगातले तीर्थ आहेत ते संतांच्या चरणाची काय करतात, इच्छा करतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, हा झाला संतांच्या चरणाचा महिमा आणि संतांच्या सेवेचा महिमा आहे ते सांगतात अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, त्यांची केली पावे सेवा, त्यांची केली पावे सेवा, ऐसा संता सामदेवा, ऐसा संता सामदेवा, हरी बोल याची सीमा सारी बोलयाची सीमा.
वा वा.
झाली बोल याची सीमा, ऐसा करता गावदेवा, ऐसा करता गाव.